जाताना सगळ्यांनी शांततेत समयानं जायचंय, कोणी कुठला गोंधळ न करता काय न करता. तसेच जास्तीत जास्त युवक आम्ही इथून काढण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही मी देतो.
कृपया जे आपले सेवक महादेव मंदिराच्या दरवाजामध्ये बसलेले आहेत त्यांना आपण विनंती करतोय की मंदिरामध्ये बसण्याची भरपूर व्यवस्था आहे, सर्वांनी थोडं थोडं पुढे सरकायचं आहे आणि जे मंदिराच्या बाहेर आपले बांधव बसलेले आहेत त्यांना आतमध्ये घ्यायचं आहे, ही नम्रतेची विनंती. महत्वाचं असतं.
बैठकीसाठी आवर्जून उपस्थित असणारे बार्शी तालुक्याचे युवक नेते, मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी अग्रगण्य असणारे युवराज बापू, कपिलदादा कोरके, आनंददादा शिंदे, आनंददादा काशीद सर आणि आमचे मार्गदर्शक गोडके मामा, तसंच गावातील प्रमुख राजकीय सर्व धर्माचे ज्येष्ठ जाणकार व्यक्तिमत्व या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल सकल मराठा समाज उपळे दुमाला यांच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटील यांनी ही जी मराठा आरक्षणाची चळवळ पेटवून ठेवली, पूर्वीपासून मराठा आरक्षणासाठी लढा होता, परंतु त्यात भर पडली ती मनोजदादा जरांगे पाटलांसारखा एक खणकर नेतृत्व मराठा समाजाला लागलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातला नव्ह तर जगानं सुद्धा या मराठा आरक्षणाचा लढा उभ्या डोळ्यानं बघितला. असा हा मराठा समाजाचे जे काय मोर्चे निघाले, जगामध्ये सुद्धा जेवढे मोर्चे निघाले नाहीत तेवढे खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्या पद्धतीने मोर्चे निघाले. परंतु हे जे सरकार आहे हे ढिसाळ आहे, गेंड्याच्या कातडी पांघरलेलं सरकार आहे, ह्यांना जाग खऱ्या अर्थानं कधी येईल हे सांगता येणार नाही. परंतु आपलं काम आपण 100% देऊन समाजाच्या हिताचं काम करण्यासाठी, समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण 100% प्रयत्न करणार आहेत. आणि या ठिकाणी राज तांबारे असेल, ज्यानं मराठा आरक्षणासाठी 2 वेळेस उपोषण उपळे दुमालामध्ये केलं आणि त्याला सहकार्य करण्यासाठी सकल मराठा समाज तसंच सर्व इतर धर्माचे, जाती धर्माचे लोकांनी त्यांना सहकार्य केलं. हा लढा एवढ्यावर थांबला नाही तर या लढ्याचं यश म्हणजे खऱ्या अर्थानं कुणबीमध्ये उपळे दुमालामध्ये दादा.
लुकी दादांच्या पाठीमागं किती जनसागर उसळेल, दादांच्या मागं किती लोक येतील, हे सरकार सुद्धा आपल्याला टेस्ट करतंय, म्हणजे जरांगे दादांना टेस्ट करतंय. लक्षात असू द्या, एका बाजूला अथांग महासागर आहे, अरबी समुद्र शांत पसरलेला आहे पश्चिमेच्या बाजूला, आणि पूर्वेच्या बाजूला आपण कूच करतोय. पूर्वेच्या बाजूला महाराष्ट्रातले सगळे समाजातले सर्व सेवक जात आहेत. मुंबई तर काय, माझ्या तर माहितीप्रमाणे पुण्यापासूनच गर्दी चालू आहे. तिथला लोंढा मुंबई संपून पुण्यापर्यंत येईल. सरकारला सावधानतेचा इशारा करतोय, सरकारला सावधानतेचा मी इशारा देतोय. आम्ही घराच्या बाहेर निघेपर्यंत आपण आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा. कुणबी हाच मराठा, मराठा हाच कुणबी, ह्या न्यायाची भूमिका तुम्ही घ्या आणि आम्हाला आमचं आरक्षण द्या. आम्हाला राजकारणाचं काही देणं घेणं नाही. जाता जाता एकच सांगतो, आपण सर्वांनी छावा सिनेमा पाहिलाय, पाहिला का नाही? प्रत्येक घराघरामध्ये दावला गेला. छत्रपती संभाजी महाराज शेवटपर्यंत लढाई हरले नाहीत राजांनो, शेवटपर्यंत. शेवटचीच लढाई हरली, फक्त फंद फितुरीमुळे हरली, फंद फितुरीमुळे, नाहीतर संभाजी महाराज आणि हारणं हे शक्यच नव्हतं. त्याच वेळेस त्या चेहऱ्यामध्ये जे दावलाय तो भाव किती आहे, आणि त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे, त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे, फार प्रसिद्ध झाला, मी पण म्हणतो, बघू मला म्हणायला येतोय का जाता जाता. हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. लेकिन मी तुम्हाला सांगतो त्याच्या पुढे जाऊन, हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी भारी है, आरक्षण में जकड़ा राजा मनोज दादा जरांगे पाटील, आरक्षण में जकड़ा राजा अब भी सब पे भारी है. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय. आपल्या उपळे नगराचं ग्रामदैवत श्री रामेश्वर आणि आपण ज्यांच्या मंदिरामध्ये बसलोय त्या आपल्या महादेवाला वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज आपल्याला आपल्या गावामध्ये आपण चावडी बैठक ठेवलेली आहे. आज ही चावडी बैठक माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार ठेवलेली आहे. कारण ह्याच्यानंतर कुठलंही आंदोलन नसणार आहे, ह्याच्यानंतर कुठल्याही आरक्षणाची लढाई नसणार आहे, ह्याच्यानंतर आपल्या गावातील युवकांना कुठलंही उपोषण करण्याची गरज नाही, गरज नसणार आहे. कुणीही साखळी उपोषण करणार नाही, कुणीही रास्ता रोको करणार नाही, कारण ही आपल्या मराठा समाजाची आरपारची लढाई आहे.
ही आपल्या मराठा समाजाची आरपारची लढाई आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर मराठ्यांना जर कायमस्वरूपी जर एकत्र करण्याचं कोणी काम केलं असेल तर ते फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आज ज्या मराठा समाजातून मी येतोय, आपण येतो सगळे, त्या मराठा समाजाने कुठल्या समाजाला अंतर दिलं नाही.
येईल आपल्याला मुंबईला जाण्यासाठी? तर आजपासून सुरुवात करा एका गोष्टीला. कोणत्या गोष्टीला सुरुवात करता येईल तुम्हाला? आजपासून तुमच्याकडे असणाऱ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आहे आणि व्हॉट्सअपवरती दररोज स्टेटस जरांगे पाटलांना ठेवायचं. जमल का नाही तुम्हाला? फेसबुकला पोस्ट टाकायची जमल का नाही? इंस्टाग्रामवर स्टोरी काय असते ते टाकायचं जमल का नाही? म्हणजे सोशल मीडियाचा वापर जरांगे पाटलाच्या आंदोलनासाठी करायचा. हे किती वेळाचं काम आहे? लय झालं 10 मिनिटाचं काम आहे, बरोबर आहे का? आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल, जो खिशातला मोबाईल, किती जरी काम असलं आपल्याला तर तासभर आपण हातात घेऊन बसतो, बरोबर आहे का? आणि काय बघतो आपण मोबाईलमध्ये? मग रील बघत बसायचं, पुढे ढकलत बसायचं किंवा यूट्यूबवरचे व्हिडिओ बघायचे. त्याच्यापेक्षा आपण दुसरं काय करतोय का? तर करत नाही. त्यापैकी थोडा वेळ आता ते मोबाईलवरचे व्हिडिओ बघण्यापेक्षा इकडं द्या. कसा इकडं काय वेळ देता येईल तुम्हाला, काय करता येईल त्या वेळेत? तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्या नंबरला पहिल्यापासून फोन लावायला चालू करा आणि प्रत्येकाला फोनवरती एवढंच सांगा की मी मुंबईला मोर्चामध्ये येतोय, तुम्ही पण या. जमल का नाही करायला? जमतंय ना? ह्या दोन गोष्टी करा, सोशल मीडियाचा वापर करा आणि फोन करा. त्याचबरोबर आता इथं जवळपास 150 लोक बसलेले आहेत सगळेजण मिळून उपळ्यातले. प्रत्येकाच्या घरातला एक एक जण येणार आहे का नाही? बरोबर आहे का? जे वयस्कर असेल त्यांचा मुलगा येईल आणि ज्यांना शक्य आहे ती पण इथं बसलेले आहेत, सगळेजण येणार आहेत. तुम्ही सगळेजण तर मोर्चामध्ये याच, पण तुमच्या सगळ्यांची एक जबाबदारी अशी आहे की तुमच्यासोबत अजून एक जण तयार करायचा. जमल का नाही? एक जण तयार करायला जमल का नाही? आता सांगितलं की कपिल दादानी कुणाकुणासाठी तुम्ही काय काय केलं ते उपयोगात आली पाहिजे ना माणसं तुमच्यासाठी, बरोबर आहे का? एक जण तयार करा आणि कोणीच तुम्हाला तयार होत नसेल तर मेवण्याला फोन करा, हो मला कोण तयार होत नाही गेले, तू माझ्यासोबत यावं लागतंय मोर्चाला. जमल का नाही? जमतंय, बरोबर आहे का? म्हणजे तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, सोशल मीडियाचा वापर, फोन करा आणि आपल्यासोबत एकाला तयार करा. आता हे झालं तयारी तोपर्यंत, आणि निघण्याची तयारी. आता निघण्यासाठी काय करा ती सुद्धा दादानी बऱ्यापैकी सांगितलंय. दोघं चौघ जण एकत्र बसा, जी जी येणार त्याची यादी तयार करा आणि ती लिस्ट तयार करत असताना वाहनांची व्यवस्था करा. वाहनाची व्यवस्था करत असताना वर्गणी किंवा त्याचा खर्च हा त्या जाणाऱ्या पोरांवरती भार टाकू नका. गावातले नोकरदार, उद्योजक, आणि राजकारणी लोक ह्यांच्याकडनं त्याचा सगळा खर्च करा, त्या पोरांकडनं शक्यतो खर्च करू नका. ह्या गोष्टी साध्या सोप्या तुम्हाला करायच्यात, जास्त काय करायच्या भानगडीत पडायचं नाही. आणि लक्षात ठेवा, या उपळे दुमाला गावचा इतिहास असा आहे, म्हणजे माझ्या माहितीनं जो आहे ती सातत्यानं तुम्ही मराठा आरक्षणाचं आंदोलन तर गावात चालवलेलं आहे. साखळी उपोषण असू द्या, आमरण उपोषण असू द्या, रस्ता रोको असू द्या, कॅन्डल मार्च असू द्या, बरोबर आहे का? हे सगळ्या गोष्टी केल्यात ना तुम्ही गावामध्ये केले त्या. ह्या करत असताना दादा या गावामध्ये मराठ्यांवरतीच गुन्हे दाखल झाले नाहीत, तर धनगर आणि लिंगायत समाजाच्या बांधवांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले होते मराठा आरक्षणासाठी. ही खूप मोठी गोष्ट आहे मराठ्यांसाठी. सातत्यानं मराठ्यांच्या पाठीमागं इथला 18 पगड जाती 12 बलुतेदार उभा राहिलेले आहेत आणि त्याचा उपकार गोरगरीब मराठा समाज कधी विसरणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. मराठा आरक्षण 100% आपल्याला घ्यायचं आहे. इथून पुढच्या काळात मराठा आरक्षणावरती कुठलंही आंदोलन करायची आपल्याला गरज पडणार नाही, कारण आपल्या समोर आपला सरसेनापती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहे. त्याच्या पाठीमागे फक्त सगळेजण खंबीरपणे उभा राहा, एवढीच विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. उपळ्यावरती जबाबदारी फक्त उपळ्याची नाही. अजून एक सांगायची गोष्ट राहिली माझ्याकडनं. काय तुमच्याकडे जबाबदारी आहे? तुमच्या शिवशेजारी, तुमच्या गावाशेजारी, तुमच्या आसपासच्या परिसरात तुमचे जेवढे नातेवाईक आहेत, मित्र आहेत, त्या सगळ्याला सांगा आमच्या गावात बैठक झाली आहे आणि आम्हाला सांगितलं की तुम्हाला या म्हणून निरोप द्यायला. ती एक करा. हां, ह्या दोन चार गोष्टी तुम्ही करा. 100% मराठा आरक्षणाचा विषय येत्या 29 ऑगस्टला निकाली लागल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट तुम्ही सगळेजण लक्षात ठेवा. एवढीच विनंती करतो, थांबतो. थांबण्यापूर्वी आपण सगळेजण मिळून जोरदार घोषणा देऊ. द्यायच्या का? कुठपर्यंत गेला पाहिजे आपल्या घोषणांचा आवाज? कुठपर्यंत? मुंबईपर्यंत गेला पाहिजे मराठ्यांचा आवाज. माझ्या पाठीमागं जोरदार घोषणा द्या सगळेजण. हाताची मुठी आवळा, हात वर करा आणि घोषणा द्या माझ्या पाठीमागं. करा हात वर सगळेजण. साधाळे तळाय, गार हवा आहे तुम्हाला चांगली एकदम, हा सगळं वातावरण गार आहे एकदम. हा बोला माझ्या पाठीमागं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, एक मराठा, एक मराठा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे एक मराठा, एक मराठा. उपळेकरांच्या एकजुटीचा, उपळेकरांच्या एकजुटीचा. अरे एक मराठा, एक मराठा. अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? बोल छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. उपळेकरांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. अरे एक मराठा, एक मराठा. धन्यवाद, सर्वांचा आभार. आता जे रक्त गरम झालेलं आहे, आरक्षण मिळेपर्यंत थंड होऊ देऊ नका, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. आणि आयोजकांच्या, तुमच्या उपळे ग्रामस्थांच्या वतीने.